सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीबद्दल काय आहे आता धोरण काय आहे?
बघा, विघ्नहरच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की आता फॉर्म भरून गेले बऱ्याचशा लोकांचे, स्क्रुटिनी पण झाली आहे आणि एक दोन गोष्टी जर वगळल्या उमेदवारांच्या तर बाकी मॅक्झिमम सगळे सगळे फॉर्म त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक आपल्याला कशी एकत्रपणे करून अतिशय अर्थकारणाचा टक्का लक्षात घेता, परिस्थिती पाहता, जरी विद्यमान पॅनल जरी डिक्लेअर झाला असेल सन्माननीय चेअरमन साहेबांचं, तरी एकदा ही सगळा जो समोरचा जो घटक आहे तो एकत्र मी बोलवणार आहे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये, सगळ्यांशी चर्चा करून त्यांच्याशी एक डायलॉग करणार आहे. आणि त्या डायलॉगमधून समजा काही गोष्टीमध्ये जर समजा आम्ही एक विचारावर आलो सगळी मंडळी, म्हणजे चेअरमन साहेब, मी, सगळी लोक आपली जे उमेदवार आहेत, आणि त्याच्यामध्ये जर थोडासा बदल झाला तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कारखान्याला ही निवडणूक अतिशय योग्य दिशेने घेऊन जाते, कदाचित बिनविरोध सुद्धा होईल. आता हे बसल्याशिवाय चर्चा केल्याशिवाय कळणार नाही. माझ्याकडे दोन तीन वेळा सगळ्यांनी वेळ मागितली होती, पण मला शिवजयंतीमुळे घेता आले नाही. पण मी पॉझिटिव्ह आणि एकदम सकारात्मक विचार करणारा माणूस आहे. म्हणजे कोणी राजकारणाचा, कालच्या राजकारणाचा संदर्भ सहकाराशी जोडू नये. सहकार हा सहकार आहे आणि राजकारण ते राजकारण आहे. प्रामाणिकपणे त्या दोन्ही व्यक्तींचा मध्यस्थी मी करायचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यातून उद्याची ही निवडणूक कशी आपल्या पुढे जाता येईल त्याच्यावर मात्र निर्णय करणार आहे.
किती जागा घ्याव्यात अशी तुमची अपेक्षा?
नाही, आता हे एका बाजूने जेव्हा हे बोलतील, यांना जेव्हा मी पाचारण करेल आणि मग ते मला सांगतील की हे आम्ही सगळे आता सिंडिकेट झालोय आणि आमच्या सिंडिकेटमध्ये आमचे हे हे चेहरे आहेत, त्याच्यावर तुम्ही डायलॉग करा, त्यांना पाचारण करा, तर आम्ही डायलॉग करू. डायलॉग करायला लोकशाहीमध्ये काय अडचण नाही. समोरसमोर बसून त्याच्यामध्ये काय समाधान होईल त्या समाधानावर सुद्धा निर्णय व्हायची दाट शक्यता आहे. आणि असं काय नाही, अशक्य असं काहीच नाहीये, ठरवलं तर सर्व शक्य सुद्धा आहे. माझं नेहमी सांगणं असतं की एखादी गोष्ट चर्चेला जर आपण घेतली आणि ते विचारांनी सोडवायचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये योग्य तो निर्णय सुद्धा होऊ शकतो. म्हणजे ही पण भूमिका त्याच्यामध्ये आहे. आता मी कोणाला विचारलं नाही, आता याच्यामध्ये नक्की लोक कोणाचं काय कसं म्हणणं आहे, मला ते वेळ मागत होते, पण शिवजयंतीचे मी आठ दिवस एवढे माझे टफमध्ये होते, कामाच्या निमित्ताने सगळे व्यस्त होते. आता बोलवेल लवकरच, दोन उद्याच्या दोन दिवसामध्ये.
मागच्या
संजय केळकर आणि रामदास विटेकर तुमच्या विचाराचे दोन लोक भेटले अशी चर्चा होते.
बघा, विषय असा आहे, तसं एकवीसशे एकवीस लोक सुद्धा आता जे घेतलेत ना, हे माझ्या परिचितच आहे.
चेअरमन.
हे माझ्या जवळचेच आहे. चेअरमन ज्यावेळेला पहिला सुरुवातीला चेअरमन झाले ना, तर त्याला सगळ्यात मोठं पहिल्यांदा म्हणजे निर्विवाद पाठिंबा शरद सोनवणेचा राहिलेला आहे. म्हणजे कोण लोक आपले बाहेरचे थोडीच आहे का, सर्व आपलेच आहे ना. ज्यांनी फॉर्म भरले ते सुद्धा, ज्यांची एकवीसचं डिक्लेरेशन चेअरमन साहेबांनी केलं ते सुद्धा, हे वेगळे कोण आहेत? माझ्याकडे पालकत्व आहे, मी तर या सगळ्यांचाच आहे ना, मी या सर्वांचाच आहे. त्यामुळं असं हे माझे आहेत आणि ते माझे नाही असं काय नाही, सर्वच आहेत आपले. या सर्वांना बरोबर घेऊन सगळं मताने काय एखादा चांगला निर्णय होतोय का, आणि त्याच्यामध्ये चेअरमन साहेब कशा पद्धतीने ह्या निर्णयाशी पुढे जात आहेत. कारण ते शेवटी कसं आहे, कोणत्याही असलेल्या बाबतीतल्या निर्णय प्रक्रियेमध्ये जर समजा चेंज ऑफ लाईन करायची असेल किंवा एखादी गोष्ट समजा टर्निंग पॉईंट आपण ज्याला म्हणतो तो करायचा असेल तर तो टर्निंग पॉईंटला सुद्धा फार मोठ्या पद्धतीची भूमिका असावी लागते. ती भूमिका समजा पार पडली तर कदाचित काही होऊ शकतं.